ताईंचं नेतृत्व आपल्याला भाजपच्या माध्यमातून आज जिल्ह्यावर काम करणारं सुरभीताईंचं नेतृत्व आहे आणि त्यांना सुद्धा आपण सगळ्यांनी ताकदीनं त्यांच्या मागं राहिलं पाहिजे. ही नक्कीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सोमनाथ आणि सगळ्यांना मी विनंती करू इच्छितो. एक तरुण नेतृत्व आहे. आता महिलांचं राजकारणामधलं महत्त्व वाढणार आहे, वाढलेलं आहेच, पण आता पुढच्या विधानसभा वगैरे लोकसभा याला ताई आता तुम्हाला पण माहीत आहे की तिथं सुद्धा आता महिला आरक्षण येणार आहे. त्यामुळं येणाऱ्या याच्यामध्ये ज्या वेळेला पुनर्रचना होईल, पुनर्रचना 100% होणार हे सुद्धा आता निर्णय शासन घ्यायला लागले. पुनर्रचना झाल्यानंतर मला आपल्याला सांगायचं नाही म्हटलं तरी या सातारा जिल्ह्यातले 2 मतदारसंघ महिला आरक्षण इथं पडेल आणि खासदारकी पण 2 झाल्या तर त्यातली एक खासदारकी महिला पडणार. त्यामुळं महिलांचं महत्त्व जे आहे हे जिल्ह्याच्या राजकारणात पण फार मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आज ज्यांना वारसा आहे, ज्यांना एक ओळख आहे, प्रतापराव भाऊंच्या आज हे त्या कुटुंबाचा वारसा ताईंना आहे हे आपण सगळेजण जाणतो. त्यामुळे शेवटी ज्यांनी ज्या घरानं या तालुक्याला कुठेतरी दिशा देण्याचं काम केलंय, त्या जिल्ह्याला दिशा देण्याचं काम केलंय, आज त्यांच्याबरोबर पण आपण ताकदीनं पुढं त्यांच्या वाटचालीमध्ये राहिलं पाहिजे. त्यामुळं ताईंना सुद्धा आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळावा अशी माझी नक्कीच आपल्याला सर्वांना विनंती आहे. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांच्या मागं आहोत. जे काही रस्त्यांच्या बाबतीत ताईंनी सांगितलं, साताऱ्यातली काही कामं आपण सुरू केली, फार चांगल्या पद्धतीनं कामं झालीत. अजून बरंच काही करायचं, हे काय तेवढ्यावर सगळं सातारा शहर, पण आपण जे सांगितलं की महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल किंवा आपलं वाई असेल, या ठिकाणी आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं जी रस्त्यांच्या पुलांच्या बाबतीमध्ये मदत लागल ती आम्ही देऊ. आम्हाला जिल्ह्याला किंवा मी असेल, जयकुमार गोरे साहेब आहेत, आम्ही दोघंही मंत्री म्हणून काम करतोय आणि आम्हाला स्पष्ट सूचना मुख्यमंत्र्यांकडनं आहेत की आपल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या मागण्या असतील त्या तातडीनं पूर्णत्वाला कशा नेता येतील ते मंत्र्यांनी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये बघितलं पाहिजे. त्यामुळे नक्कीच मुख्यमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे आणि आपल्या सर्वांच्या मागणीप्रमाणे आपण पुढची विकास कामं, पुढचे प्रश्न आपल्या मतदारसंघाचे, तालुक्याचे, जिल्ह्याचे सोडवू, हा शब्द आपल्याला सर्वांना मी या ठिकाणी देऊ इच्छितो. परत एकदा सोमनाथ पवारांचा आभार मानतो. थोडे गावात दुःखद घटना घडल्यामुळं थोडा कार्यक्रम आपल्याला छोटा घ्यायला लागला, पण हरकत नाही. शेवटी कार्यक्रम होणं महत्त्वाचा होता.
आज फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे. ज्या नेत्याकडं आपण सगळे प्रश्न घेऊन जातो आणि ज्या प्रश्नाची सोडवणूक अगदी मनापासून लक्ष घालून ते करून देतात, आज त्या नेत्याचा वाढदिवस आपण सगळ्यांनी साजरा करणं हे क्रमप्राप्त आहे असं मला तरी वाटतं. तेव्हा आपल्या सर्वांच्या वतीनं परत एकदा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सोमनाथ पवारांचं, त्यांचे सर्व सहकारी जे आहेत यांचं मनापासून आभार मानतो, त्यांनी हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल. आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.